AMRAVATIच्या दर्यापूर मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या 70 पदाधिकाऱ्यांनी 2 दिवसांअगोदर पत्रकार परिषद घेऊन राजीनामे दिले. यावर पहिल्यांदाच ठाकरे गटाचे आमदार गजानन लवटे यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले आहेत, परंतु शिवसैनिक म्हणून ते आजही पक्षातच आहेत. माजी तालुका प्रमुख सुनील डिके यांना पदावरून उद्धव ठाकरे यांनी काढलं. त्यांना मोठी संधी देण्याचा विचार असेल, परंतु त्यांनी नवीन तालुकाध्यक्ष यांना सांभाळून घ्यायला पाहिजे होतं, असं गजानन लवटे यावेळी म्हणाले. त्याचबरोबर महाविकास आघाडीनं मला निवडून आणण्यासाठी मतदान केल्याचं बोललो, केवळ काँग्रेसनं मतदान केलं असं मी कुठेच बोललो नाही. मी आधी शिवसैनिक आहे, नंतर आमदार आहे. 30 ते 35 लोक मिळून पक्ष होत नाही, हा गट होतो आणि आम्हाला शिवसेना बांधायची आहे. ज्यांनी राजीनामे दिले त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न आहे. त्यातील काही लोकांचं म्हणणं आहे की पक्षाची मीटिंग आहे म्हणून आम्हाला बोलवलं आणि नंतर राजीनामे द्यायला लावल्याची प्रतिक्रिया आमदार गजानन लवटे यांनी यावेळी दिली आहे.
राजीनामे नाही दिले त्यांनी, त्यांनी राजीनामे जरूर दिले, पण ते पक्षाच्या पदाचे दिले. ते शिवसैनिक म्हणून आहेतच आमच्यासोबत. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता काय होते, ह्या निसर्गाचा नियम आहे की पदं हे चेंज होतच राहतात. कोणी 1 वर्ष राहते, कोणी 2 वर्ष राहते, कोणी 4 वर्ष राहते. एखाद्याचं काम चांगलं असलं तर पक्ष प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांना आणखी वाढवून देतात. पण आता आमचे माजी तालुका प्रमुख सुनील भाऊ डिके आमचे नेते यांना पदावरून काढलं, पक्षातून नाही काढलं, कारण ते शिवसैनिक आहेतच. मला असं वाटते की आमचे पक्षप्रमुख त्यांना वरच्या पदावरही घेऊ शकतील, पण ते त्यांनी काय केलं, आपले नवीन जे तालुका प्रमुख साहेबांनी बनवलेले आहे तर ते त्यांना त्यांनी सांभाळून घ्यायला पाहिजे होतं आणि नवीन माणसाला पण संधी मिळो असं पक्षाचं धोरण आहे. आणि त्यांना पक्षातून कोणीही काढलं नाही. पक्षातून काढण्याचा अधिकार हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख आणि आमचे संपर्क नेते, आमचे उपनेते आणि आमचे माननीय जिल्हाप्रमुख यांना आहे. आमदार या नात्यानं मला नाही आहे, मी पण एक शिवसैनिक आहे, नंतर आमदार आहे. प्लस नाही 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 चुकीचं आहे.
तिच्या शिवसैनिकांनी.
काँग्रेसनी मतदान केलं तर केलंच ना. आमची काय होती, महाविकास आघाडी होती. माझ्यासोबत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि इतर पक्षाचे लोक होते. आणि मला हे बोलणं मला माझे शक्य आहे आणि मी बोललोच पाहिजे की माझ्यासोबत सगळे महाविकास आघाडीचे लोक माझ्यासोबत सोबत होते आणि खांद्याला खांदा लावून होते. निव्वळ काँग्रेसच होते असं मी कुठंही म्हटलं नाही. म्हटलं असेल तर मला ते त्यांनी सादर करून द्यावे. बाबा पक्षात सन्मानजनक, मी 15 वर्ष शाखा प्रमुख राहिलो, 7 वर्ष शहर प्रमुख राहिलो. मी साधारण बेसमेंटमधला शिवसैनिक आहे. आमदार मी नंतर आहे. पहिला मी त्याच्यातून गेल्यामुळे मी कशी वागणूक द्याव आणि शिवसैनिकांना मी कशा पद्धतीनं या दर्यापूर मतदारसंघातल्या लोकांना विचारून घ्या. निव्वळ 30 आणि 35 जणं मिळून पक्ष होत नाही, हा गट होते आणि गट पक्षामध्ये नाही पाहिजे. आम्हाला शिवसेना बनायची आहे, शिवसेनेचा आम्हाला आणखी उभारी द्यायची आहे. निव्वळ गट करून हा माझा गट तो माझा गट, मला तोही गट मला प्रिय आहे. जे ते 30-35 लोक आहे त्यांचीही मनधरणी करून आणि त्यांच्यातले लोक माझ्या संपर्कात आहे, मला फोन करतायत की आम्हाला पक्षाची मिटिंग म्हणून आम्हाला ऑफिसवर बोलावलं आणि आम्हाला राजीनामा द्यायला लावले.
तालुका अध्यक्ष किंवा कुठल्याही नेत्याची नाही आहे. हे पदाधिकारी जे आहेत, शाखा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख म्हणजे सर्कल प्रमुख आहेत, अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी हे आयोजित केलेली पत्रकार परिषद आहे. आणि याच्यात कुठलाही राजकीय किंवा अजून कुठला भेदभाव असा कुठल्याच प्रकारचा नाही आहे. ज्या पद्धतीने आम्ही विधानसभेत तनमन धनाने आम्ही जे कामं केले आहे, आता आमदार साहेबाला निवडून आणलं, आमदार साहेब म्हणतात काय आता मी फक्त नुसतं काँग्रेसच्या भरोश्यावर बलबुत्यावर निवडून आलो. काँग्रेसची अशी परिस्थिती होती, काँग्रेसचे बूथ प्रमुख ज्या दिवशी काउंटिंग चालू असताना, वोटिंग चालू असताना बूथ प्रमुख नसतानाही आम्ही सेनेचे लोक पूर्ण काम केला. काँग्रेसच्या एकही, माझ्या गावाची परिस्थिती सांगतो मी जशी आहे तशी, संजू मेलोकार फक्त एकटा हिंडत जाय गाडीवर, एकटा माणूस, त्याच्यासोबत दुसरा कोणताही माणूस नव्हता. माझ्याजवळ व्हिडिओ आहे पोराच्या जवळ गावातल्या, मी ते सुद्धा दाखवू शकतो का बा एकटा माणूस फिरून राहिला आणि काँग्रेसच्या भरोश्यावर आमदार साहेब म्हणतात आमचे का मी काँग्रेसच्या मतावर निवडून आलो, मग सेनेचे मतं गेले कुठं? सेनेच्या लोकांना कामं नाही केले? तुम्ही विचारलं का बा तुम्ही ज्या ज्या पद्धतीनं बोलत आहे का बा मी काँग्रेसच्या मतावर निवडून.